नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ एक जीवनगाथा कथा. धैर्य, भक्ती आणि प्रेमाचा मार्ग दाखवणारा एक महान स्वामी संत स्वामी समर्थ. महाराष्ट्राच्या पावसाळी किनाऱ्याजवळ जवळील एका छोट्या गावात जन्मले श्री ज्ञानेश्वर समर्थ. लहानपणापासूनच ज्ञान, साधना आणि मानवतेच्या कार्यात रमलेले होते. त्यांच्या जीवनाची प्रत्येक गोष्ट आपल्याला शिकवते, संकटातही कसे धैर्य राखावे, द्वेष न ठेवता प्रेमाने कसे जगावे. महाराष्ट्राच्या पावसाळी किनाऱ्याजवळ एक छोट्या गावात जन्मले ते ज्ञानेश्वर समर्थ. लहानपणापासूनच त्यांच्यात अल्प अकल्पित बुद्धिमत्ता, सखोल भक्ती आणि जीवनाला अर्थ देणारी समज होती. गावातले लोक म्हणायचे, हा मुलगा साधा नाही, त्याच्यात काहीतरी दिव्यता आहे. श्री समर्थांच्या बालपणापासूनच धर्म, अध्यात्म आणि सेवा या गोष्टींमध्ये रुची होती. ते लहानपणी शाळेत जाऊन ज्ञान घेऊ लागले, पण त्यांचे मन नेहमी लोकांसाठी, समाजासाठी काहीतरी करायच्या विचारात व्यस्त राहायचे. संकट आणि परीक्षेचा काळ. श्रीमंत कुटुंबातील असूनही समर्थांच्या जीवनात अनेक आव्हाने आली. आई वडिलांचे अचानक निधन झाल्यामुळे त्यांनी बालपणीच घरच्या जबाबदाऱ्या पार पाडल्या. पण या संकटातही त्यांनी हृदयातले प्रेम आणि साधेपणा गमावला नाही. ते सतत म्हणायचे, जगातील प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात अंधार येतो, पण भक्तीच्या दिव्याने तो अंधार दूर होतो. साधना आणि भक्तीचा मार्ग. वय वाढत असताना समर्थांनी समाजातील लोकांच्या दुःखावर लक्ष दिले. गावात जे गरीब, रुग्ण किंवा दुःखी लोक असायचे, त्यांच्यासाठी त्यांनी आपले वेळ, मेहनत आणि श्रद्धा अर्पण केल्या. लोकांना समजले की हा युवक फक्त साधक नाही, तर त्यांच्यात लोकांचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. एकदा गावात भयंकर दुष्काळ आला. लोक अन्नासाठी शोधत होते, पण कुणीही मदत करू शकत नव्हते. समर्थांनी स्वतः जाऊन गरजूंना अन्न, पाणी आणि आधार दिला. त्यांनी फक्त गरजूंना मदत केली नाही, तर त्यांना संकटातून धैर्य आणि आत्मविश्वासाने देखील दिला. या कृतीमुळे त्यांचे नाव गावभर पसरले आणि लोक त्यांच्या भक्ती आणि मानवतेचे लोखंडी प्रतीक मानू लागले. शत्रूंनाही मित्र बनवणे. एकदा एका श्रीमंत व्यापाऱ्याने समर्थांना चढाओढ केली. तो व्यापारी खूप हुशार आणि संपन्न होता, पण त्याच्या हृदयात लोभ, राग आणि द्वेष होते. तो समर्थांच्या विरोधात चालू ठेवत होता. लोकांच्या समोर त्यांची सन्मानकता कमी करण्याचा प्रयत्न करत होता. परंतु समर्थांनी त्याला द्वेष न दाखवता प्रेमाने वागवले. त्यांनी व्यापाऱ्याला समजावले की दुसऱ्यावर राग ठेवल्याने फक्त स्वतःचे जीवन दुःखद होते, प्रेमाने वागल्यास माणुसकी बदलते. वेळ जशी गेली, व्यापाऱ्याने स्वतः बदल स्वीकारला आणि समर्थांचा भक्त बनला. या घटनेने सिद्ध झाले की शक्ती प्रेमात आणि सहानुभूतीत नाही आहे, हिस हिंसतेत नाही. संपूर्ण जीवनाचा संदेश. श्री समर्थांनी केवळ समाजाला मदत केली नाही, तर लोकांना सच्चा धर्म म्हणजेच काय, जीवनात साधेपणा, भक्ती आणि सेवा कशी करावी हे शिकवले.
त्यांची शिकवण लोकांच्या जीवनात दिवा जवळ जळवत राहिले. आज आजही महाराष्ट्रातील कोट्या कोट्यावधी लोक त्यांच्या भक्तीत स्वतःला सुधारतात, प्रेम वाढवतात आणि अंधारात आशेचा दीप पेटवतात. श्रीमंत, गरीब, शत्रू, मित्र, प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात त्यांनी प्रेम, क्षमा आणि भक्तीचे बीज पेरले आणि हे बीज आजही पिकत आहे. प्रत्येक भक्ताच्या हृदयात संकटामध्ये धैर्य आणि साधेपणा आवश्यक आहे. प्रेम, क्षमा आणि सेवा हाच खरा धर्म आहे. द्वेष आणि राग फक्त स्वतःचे नुकसान करतात. प्रत्येक मनुष्य बदलू शकतो, योग्य मार्ग दाखविला तर. भक्ती आणि साधना हे केवळ पूजा नव्हे, तर जीवन सुधारण्याचे मार्ग आहेत. श्री स्वामी समर्थांनी फक्त समाजाला मदत केली नाही, तर प्रत्येक मनुष्याला जीवनातील खरा अर्थ, भक्ती आणि सेवा शिकवली. संकट, शत्रू, संपत्ती, गरीब काहीही आपल्याला थांबवू शकत नाही, जर आपल्यात प्रेम, क्षमा आणि धैर्य असेल. आजही त्यांच्या शिकवणीतून कोट्यावधी लोक प्रेरणा घेत आहेत. अंधारात आशेचा दीप जळत आहे. स्वामी समर्थांचे जीवन आपल्याला शिकवते, भक्ती आणि साधना ही फक्त पूजा नाही, तर जीवन सुधारण्याचा मार्ग आहे. व्हिडिओ आवडला का तर लगेच लाईक करा आणि जर अजून अशा प्रेरणादायी गोष्टी पाहायच्या असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे विचार किंवा भावना खाली कमेंटमध्ये नक्की शेअर करा. आपल्या प्रेरणा इतरांपर्यंत पोहोचूया आणि हो, हा व्हिडिओ आपल्या मित्रांशी शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.